सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. मित्रांनो, सुख देणारा आणि दुःख दूर करणारा आपला गणपती बाप्पा येत्या काही दिवसामध्ये आपल्या घरोघरी येणार आहे. त्या गणपती बाप्पाकडे मागायचं तरी काय, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. एक एक दाम्पत्य असतं, ते दाम्पत्य नित्यनेमाने गणपती बाप्पाची पूजा करत असते. एके दिवशी गणपती बाप्पा त्यांना प्रसन्न होतो. प्रसन्न झाल्यानंतर पत्नी त्या गणपती चरणी प्रार्थना करते की हे गणपतीराया, माझ्या मोठ्या मुलाला या द जगातील सर्व काही सुख शांती समाधान किंवा जे ह्या जगातील सर्व काही गोष्टी त्या मुलाला माझ्या मिळू दे. गणपती बाप्पासुद्धा तथास्तु म्हणतो आणि निघून जातो. गणपती बाप्पा गेल्यानंतर पत्नी पतीला सांगते की हे आपण फक्त आपल्या मोठ्या मुलासाठी मागितले, छोट्या मुलासाठी मागायचं आपण विसरून गेलो. तर मित्रांनो, सांगायचा हेतू एवढाच आहे की आपण जे काही मागू त्याच्यामध्ये मी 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 मीपणाची भावना असू नये किंवा ही गोष्ट माझ्या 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 कुटुंबासाठी असू नये. जी आपल्याला जे काही गणपती चरणी प्रार्थना करायची किंवा जी मागणी करायची आहे ते आपण आपल्या सर्वांसाठी मित्रांनो करायचे. तर मित्रांनो, गणरायाचरणी प्रार्थना आपल्याला काय करायची, तर आपल्याला म्हणायचं आहे मित्रांनो, हे गणराया सर्वांना, काय म्हणायचं, हे गणराया सर्वांना सुख शांती समाधान प्राप्त हो, सर्वांना आर्थिक स्थैर्य निरोगी आयुष्य प्राप्त हो, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. तर मित्रांनो, ह्या गणेश उत्सवात आपल्याला ही प्रार्थना गणराया चरणी करणार करायची आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, जेणेकरून ते सुद्धा या प्रकारची प्रार्थना करतील गणराया चरणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.